नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार. निलेश दत्तात्रय काशे.
बरं, किती एकर बाग आहे सर ही?
दीड एकर.
कुठली व्हरायटी?
हे आपलं मायक्रोसन.
बरं, या बागेला नेमकी अडचण काय होती तुमची?
यावर करपा होता जरा.
करपा आला होता.
हां.
मग काय वापरलं तुम्ही यासाठी?
त्याला ग्रीन केअर ॲग्रोचं या पनामा वापरलं, शक्ती पनामा.
ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती पनामा स्पेशल ड्रिपमधून सोडलं.
हां, ड्रिपमध्ये.
बरं, सोडून किती दिवस झालेत आता अंदाजे?
त्याला सोडून एक दहा एक दिवस झाला सोडल्याला.
बरं, सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला यामध्ये?
सोडल्यानंतर हे असा एक करपा होता, जाग्याला थांबला.
हां हां करप्याचं पान पूर्णपणे स्टॉप झालं.
चौथ्या पाचव्या दिवशी स्टॉप झाला.
किती दिवसात फरक जाणवला सोडल्यानंतर?
पाचव्या दिवशी फरक जाणवला.
शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकताय आता की हे जे पनामाचं म्हणजे करप्याचं जे पान होतं ते पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे आणि शिगाटोका पूर्णपणे स्टॉप झाला आहे, थांबलेला आहे. तर सर, याची वापरण्याची पद्धत कशी आहे नेमकी?
हे दोन किलो गुळात एक दोन लिटरचं केंड येतं आहे.
हां
ते एक अठ्ठेचाळीस तास भिजावं लागतं आहे. भिजवून घालून परत ड्रिपमधून सोडायचं.
हां ओके, धन्यवाद. त्या व्यतिरिक्त तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचा आणखी काय प्रोडक्ट वापरलंय का?
केळीची येण होण्यासाठी आपण शक्ती सोडलं सोडलं दोन केळं ड्रिपमधून.
हां, शक्ती सोडल्यानंतर काय फरक जाणवला?
एक नव्वद टक्के येण पूर्ण झाली.
बरं, ओके. या ग्रीन केअर ॲग्रोच्या सगळ्या प्रोडक्टबद्दल आपण समाधानी आहे का?
हां, समाधान आहे.
ओके, धन्यवाद सर.